गुन्हेगारी प्रकरणाबद्दल घोषणा. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2011ची रिट विनंती याचिका दिवाणी क्रमांक 536 पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन आणि इतर व्ही युनियन ऑफ इंडिया आणि इतर या प्रकरणी दिनांक 25 सप्टेंबर 2018 रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार उमेदवाराचे नाव आणि पत्ता राहुल गौतम चव्हाण, मुक्काम पोस्ट टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर 413211. राजकीय पक्षाचे नाव वंचित बहुजन आघाडी. निवडणुकीचे नाव विधानसभा सार्वत्रिक 2024. मतदारसंघाचे नाव 245 माढा. राहुल गौतम चव्हाण वर नमूद केलेल्या निवडणुकीचा उमेदवार असून माझ्या फौजदारी पूर्वचरित्राबद्दलचा पुढील तपशील जनतेच्या माहितीसाठी घोषित करत आहे. न्यायालयाचे नाव प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी माढा. प्रकरण क्रमांक, प्रकरणाची सद्यस्थिती, संबंधित अधिनियमाचे कलम मे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो माढा, RCC 560 2021, awaiting summons, भारतीय दंड संहितेचे कलम 354, 323, 504, 506, 34(2). माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सो माढा. गुन्हा रजिस्टर नंबर 423 2024, टेंभुर्णी पोलीस स्टेशन. दोषारोपपत्र दाखल नाही. भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 352, 351(2), 3, 191(2), 190 प्रमाणे दिनांक 17/11/2024, ठिकाण टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.